आज आमचा साखळी उपोषणचा चौथा दिवस आहे. लेंडी प्रकल्पात बुडीत गेलेले बारा गावं, या अनुषंगाने आम्ही साखळी उपोषण चालू केलो. दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीसपासून आम्ही साखळी उपोषणास प्रारंभ झाल्यापासून अधिकारी, कुठलाही अधिकारी इकडे लक्ष देत नाही. त्याचे त्यांनी बघायला तयार नाही आमच्या धरणाकडे. फक्त गळभरणी कशी करावं, फोर्स लावून केले गळभरणी आणि ते आम्हाला बारा गावातल्या लोकांना वाऱ्यावर सोडावं. आज आता आमची अशी वेळ आली, जलसमाधी घ्यायची वेळ आली. आज जलसमाधीशिवाय पर्याय नाही. गावागावात पाणी शिरतो. आम्हाला तु तुटमुंजे पॅकेज दिलं फक्त शेताचं, ते बी दिलं नाही, फक्त देतो बोललं. सुशी बेरोजगारचं काही दिलं काही दिलं नाही. बाकीचे पाच मुद्दे आहेत. ख आमचा भेंडेगावचा मुद्दा आहे, दोन हजार एकोणीसपासून मागणी आमची सविच्छाची, ते सविच्छा द्यावा. त्यांच्या मनमानाने बारा किलोमीटर दूर जाऊन पुनर्वसन करण्यात आलं. त्या पुनर्वसनावर कोणी जायच तयार नाही. आमचा ठराव नाही. आमचा ठराव नसताना त्यांनी मनमानाने अजूनसुद्धा शेड मारले. चाळीस लाखाचा शेड मारून तिथं आम्हाला उचलून ठेवण्यासाठी त्यांनी शेड मारले. ते हे बोगस काम करून करोडो रुपयाचं बोगस करला आहेत, शासनाला गंडोला आहे. ते असे प्रशासन व शासन असे मिलीभगत असून आम्हाला बारा गावातल्या लोकांवर अन्याय होत आहे. जे हक्काचे मागणे आहेत, आमचे मूलभूत मागणे आहेत, ते त्यापासून दूर ठेवून जे मूलभूत योजना आहेत, जे सुशी बेरोजगार आहे, शिकलेल्या मुलाला वीस वर्ष तीस वर्ष झालं त्यांना बायकासुद्धा मुली देत नाहीत कोणी. गावगावात आज आमच्या सुशी बेरोजगारचा प्रमाण आहे, त्यांना धड नोकरी देत नाही, त्यांना कुठं धंद्याला दा लक्ष पॅकेज म्हणून देण्यात येत नाही. अशी आमची खरी मागणी आहे. बारा बलुदारचा ज्या शेतावर जगत होता, बारा बलुदार वरटी फिरटी चाळी माळी, तो आज त्या लोकांना देशदोडीला लावले. शासन हे बघण्याचं काम करतो पण देण्याचं काम नाही. आज आमचा चौथा दिवस आहे तरी आम्हाला शासनाचं कुठलंच लक्ष नाही. असा शासन ब शासन प्रशासन मिळून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करत आहे.
आज हे चौथा दिवस आहे साखळी उपोषणचा आमचा, तरी आमच्याकडे शासन दखल घेत नाही. आज अ, गेल्या चाळीस वर्षापासून हनुमान मामा खंडागळे हे धरणाला विरोध केल्यामुळे शासन अ, गळभरणी पोलीस फोर्स लावून आम्हाला दमदाट करून गळभरी करून आज गावगावात पाणी शिरत आहे. ते अन्याय आमच्या बारा गावावर अन्याय करत आहे शासन. त्या शासन लक्ष देत नाही आणि प्रशासनसुद्धा प- लक्ष देत नाही. ते करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करत आहेत, पण आमच्या मागण्यापासून वंचित ठेवलं जात आहे.
किती दिवस चालणार आहे तुमच्या मागणी?
आमचं प्राण ज्योत मावळ जोपर्यंत हे अमर जो आ, प्राण ज्योत जाजो तोपर्यंत आज आमचं हे, आ, अमर साखळी उपोषण आहे. उद्या आम्ही ताळे घालणार आहोत, कुलपं घालणार आहोत, शासन प्रशासनला लेंडी प्रकल्प आव- कार्यालयाला कुलपं घालणार आहोत आणि त्याच्यावर बी ऐकणं गेलं तर आम्ही जाळपोळ करणार आहोत आणि क- त्याच्यावर बी होण्या गेलं तर आमचे जलसमाधी ह्या ठिकाणी होईल किंवा त्या ठिकाणी, इथं आम्ही समशान समशान कुठेही हो आमचं तिथं वाहण्यापेक्षा इथंच थांबावं म्हणून आम्ही कार्यालयासमोर साखळी उपोषण मांडलो.
Audio Jungle.